नमस्कार, माझे गाणं आहे दनदन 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 दनदन. वाचन करा दनदन दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया दनदन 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 दनदन. वाचन करा दनदन दनदन एक गाणं. दनदन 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 दनदन. वाचन करा दनदन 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 दनदन. वाचन करा दनदन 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 दनदन. नको घोकंपट्टी, नको कचरापट्टी. मंथन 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 करा विचार मंथन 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 करा विचार मंथन. चिंतन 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 करा मनन चिंतन. खऱ्या शिक्षणाचे हेच मूल्यमापन. दनदन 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 दनदन. वाचन करा दनदन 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 दनदन. वाचन करा दनदन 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 दनदन. घोकंपट्टीने डोकं दुखते, नैराश्य येते, बोजड मन बनते. घोकंपट्टीने डोकं दुखते, नैराश्य येते, बोजड मन बनते. लक्षात आहे तेही विसरून जाते. भन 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 मन बनते. भन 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 मन बनते. भन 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 दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचनाने मन प्रसन्न होते, ज्ञान वाढते, बुद्धी वाढते, माहिती माहिती खूप खूप माहिती मिळते. वाचनाने मन प्रसन्न होते, ज्ञान वाढते, बुद्धी वाढते, माहिती माहिती खूप खूप माहिती मिळते, प्रगती होते, यश मिळते. Ton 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 जीवन होते ton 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 जीवन होते ton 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 दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. घोकंपट्टी म्हणजे विसरपट्टी, नुसती नुसती तानपट्टी. घोकंपट्टी म्हणजे विसरपट्टी, नुसती नुसती तानपट्टी. अभ्यासाची होते माती माती. म्हणून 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 वाचन करा वाचन. म्हणून म्हणून वाचन करा वाचन. दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन दन. घोकंपट्टी बरी नाही, लक्षात काही राहत नाही. घोकंपट्टी बरी नाही, लक्षात काही राहत नाही. ऐनवेळी काही आठवत नाही, वेळेची बचत होत नाही. पण वाचनाने काही विसरत नाही, ऐनवेळी फसगत होत नाही. नियोजन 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 करा योग्य नियोजन. नियोजन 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 करा योग्य नियोजन. दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. घोकंपट्टीने तात्पुरते लक्षात राहते, पण वाचनाने कायम लक्षात राहते. घोकंपट्टीने तात्पुरते लक्षात राहते, पण वाचनाने कायम लक्षात राहते. मन प्रसन्न होते, घोकंपट्टीने सर्व सर्व विस्कळीत होते. म्हणून म्हणून विद्यार्थ्यांनो वाचन करा वाचन करा वाचन.
वाचन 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 करा वाचन. दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचा वाचा सर्व काही वाचा. शब्द असो या क्रियापदे असो, पाढे असो या धडा असो. वाचा वाचा सर्व काही वाचा. शब्द असो या क्रियापद असो, पाढे असो या धडा असो, काही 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 काहीही असो. वाचा वाचा सर्व सर्व तुम्ही दन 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 दन. वाचा वाचा तुम्ही सर्व सर्व तुम्ही दन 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 दन. होईल प्रगती दन दन, यश मिळेल दन दन. होईल प्रगती दन दन, यश मिळेल दन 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 दन. दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. नको घोकंपट्टी, नको कचरापट्टी. मंथन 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 करा विचार मंथन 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 करा विचार मंथन. चिंतन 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 करा मनन चिंतन. खऱ्या शिक्षणाचे हेच मूल्यमापन. दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. वाचन करा दन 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 दन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.